तर पहा, हे मी काल याच्यात ठेवलेलं, आज दुसरा दिवस आहे. तर मी हे बांधलं होतं पण ते निघलं आहे. ते असं करून असं तर अजून उद्याच्या दिवस ठेवणार आहे आणि परवा मी सांगेल तुम्हाला नक्की याचं आपल्याला काय करायचं आहे ते. तर बऱ्याच जणांना समजलं पण असेल, पण मी दाखवल तुम्हाला. तर अजून असं आहे, मला असं वाटतं ते ना दोऱ्याने चांगलं बांधाय पाहिजे. हे काय होते याने लगेच निघतं येते, त्यामुळं असं ठेवलं मी. अजून भरपूर मेथी टाकलेली आहे त्याच्यात. तर हे असं ते. ओके, तर चला आता स्वयंपाक करायचा. स्वयंपाकात काय करणार आहे तर ते तुम्हाला दाखवते. बऱ्याच दिवसाने एक बनवणार आहे मी पहिल्यांदाच या सीजनमध्ये. काय गं बाई बसू बर, म्हणजे पहिल्यांदाच भाजी बनवणार आहे. तर चला दाखवते. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी डायरेक्ट सांगते, आज बनवणार आहे मी ही भाजी हरभऱ्याची. तर ह्या सीझनमधली पहिलीच भाजी आहे ही माझी. आणि खरं आहे ना म्हणतो आपण, बाकीचे कशा मेथी झाली, शापू, पालक, कोणत्या पण भाज्या आपल्याला वर्षभर भेटतात, पण ही भाजी सीझनलाच भेटते. तर ही भाजी मला कोणी पाठवली आहे तर एका माझ्या फ्रेंडने पाठवली, माझी मैत्रिणी नेहाताई म्हणून त्यांनी. तर त्यांना माहिती आहे मला पण खूप भाजी आवडते. गेल्या वर्षी मी त्यांना दिली होती, माझ्या आईने आणलेली. तर ह्या वर्षी आईने आणली नाही, तर त्यांनी माझ्यासाठी पाठवून दिलेली एवढी अशी भाजी बघ. तर मी ना ती चांगली अशी आपटू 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 ना पेपर घेतला, अशी जोरा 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 जोरात ती भाजी आपटू आपटू पूर्ण व्यवस्थित साफ केली. तशी खराब तर नाहीच आहे पार, पण त्यांनी डायरेक्ट काल अशी मला गार्डन फ्रेश खोडून मस्त भाजी पाठवून दिलेली. तर त्यामुळं नेहा ताईंना thank you, त्या व्हिडिओ पाहत असतील तर. तर चला आता भाजी करून घेते. प्रत्येकाची ही पद्धत वेगळी असते भाजी करायची. तर मी ना काही लोक भाजून शेंगदाणे नाही टाकत, पण मी थोडेसे भाजलेत. आणि ही भाजी धुवून वगैरे नाही घेत बरं का मी, कारण मग तसं पण पहिल्यासारखं ना असं आंबटपणा नाही राहिला भाज्यांना. उलट आंबट असली ना भाजी मग छान लागती. तर ही डायरेक्ट तशीच टाकणार आहे मी. तर याच्यात आहे ना मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे बारीक केलेत आणि ते नंतर टाकणार आहे मी. आणि तेलात जिरे टाकून भाजी टाकून असं करणार. काही लोक जिरी पण नाही टाकत, पण मी टाकते, मला सवय लागली प्रत्येक भाजीला जिरं टाकायची त्यामुळं. तर वड्या पण आहेत, त्या थोड्या वेळाने गरम करून रुजूला टिफिनला देणार आहे. आणि आंघोळ वगैरे झालेली आहे, फक्त केस कंगवा नाही केला मी केसांना, तसेच ठेवले ते. अजून जरा आज व्यायाम करायला गेले होते ना, तर जास्तच विस्कडले ते असे. तर आता मी तेल टाकलंय. हा मोर्या असायचं चाललंय मोर्या. आणि अजून पण आहे ना सर्दी गेलेलीच नाही बाई. कोणाला जर खरंच चांगला घरगुती उपाय माहीत असेल ना तर मला सांगा. ते डॉक्टरचे औषधं नकोच वाटतात प्यायला. तर काही घरगुती उपाय जर चांगला असेल ना सर्दी खोकल्यासाठी, त्या काढ्याने मला चांगला फरक पडला बरं का. पण ते काय झालं ॲक्च्युली मला असं वाटतं कफ झाला आहे ना मला, तर त्यामुळे तो निघता निघता आणि एकच दिवस पिले मी खरं. परवा रात्री लक्षात नाही राहिला प्यायचं, रात्री पण नाही, रोज करायला पाहिजे होता. तर आता काय कामं नसतात ना आपल्याला. तर बघा मी ना तेल टाकलंय आणि जिरं पण टाकलंय, तुम्हाला दाखवते. तर पहा तेलात मी जिरं टाकलंय. आता ही भाजी अशी थोडीशी मिक्स करून टाकली आहे. काय हे वाटण केलेलं आहे मी, थोडंसं नॉर्मल वाटणामध्ये पाणी टाकलंय. आणि किती छान दिसते ना भाजी. ही भाजी खरं सगळ्यांनाच आवडत असेल, हो की नाही? सगळे लोक आवडीने खातात, पण तोपर्यंत हरभऱ्याचं सीझन आहे तोपर्यंतच. आणि मोठीच कढई घेतली कशी जरा हलवतं वगैरे येईन ह्या हिशोबाने. तर बघा माझ्या लक्षातच नाही, मला लसूण पण टेचून टाकायचं होतं याच्यात, असं होतंय माझं. जाऊ दे आता. म्हटलं जरा फोडणीला आहे ना लसूण असा मोठा पाकळ्या त्या छान वाटतात ना खायला अशा. हातानेच हलवते मी. आणि मोठी कढई यासाठी घेतली मी, कारण कसं व्यवस्थित हलवता वगैरे पण येईल ना म्हणून. आता याच्यात मिरची आणि लसूण थोडंसं हे शेंगदाण्याचं कूट आहे, पण बाकीचा पण मी सेपरेट करून ठेवलेला आहे. हा कूट मी टाकणार आहे शेंगदाण्याचा. तर बघा भरपूर भाजी झाली ना. आता मी 2 टाईम भाजी खाणार आहे, आत्ता पण खाणार आणि दुपारी पण खाणार आहे. हा आज मी भाजीचाच मस्त नाश्ता बनवणार आहे, म्हणजे करणार आहे सॉरी. आता ना याला चांगलं शिजून देते, हातानेच असं करते वर खाली.
मस्त भाजी आता शिजतीये. त्याला वरून मी ना जरा दाण्याचा कूट टाकला आणि तेल परत टाकले वरून, मग जरा टेस्ट येईल. अजून शिजती ना, धूर आहे सगळं. आणि बघा इकडं वड्या पण होत आहेत, त्या पण मी टाकल्यात. चपात्या पण रेडी आहेत. आणि आता वाजले 8:45. पटपट आवरले आज मी. फक्त वरून तेल सोडलंय आणि तव्यावरच करणार आहे मस्त. आणि इकडं भाजी पण होती.
नाश्ता वगैरे केला, म्हणजे डायरेक्ट जेवणच केलं, चपाती आणि भाजी खाली मस्तपैकी. आणि नंतर आहे ना म्हटलं किचन आवरावं, पण बेडरूममध्ये आले होते, जरा कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या होत्या. मग डोक्यात पण नव्हतं, तर डायरेक्ट किचनमधून बेडरूमकडेच वळाले आज, कारण ना थोडासा पसारा होताच जरा आणि बेडशीट पण चेंज करायचं होतं. तर हे बेडशीट ना म्हणजे जरा आहे हेच बरं का, म्हणजे कसं आपण म्हणतो लहान मुलांचे आणि लगेच बदल म्हणजे खराब वगैरे होईल बुवा असं, पण जाऊ दे, घेतलं मी एक असंच, आता 2-3 महिने झाले ते तेव्हा घेतलेले आहे. तर ते 1-2 वेळाच यूज केलेलं आहे, पण असं काही कार्यक्रम वगैरे असलं तर म्हटलं चला बरं वाटतं ना, आता उद्या उद्या पण आहे आणि मग जरा फ्रेश पण वाटेल, जरा बेडशीट जरी बदललं तरी घरात फ्रेश वाटतं. तर ते पुढचं जे आहे ना ते 2-3 कप्पे ते पण आज आवरले मी. आणि मुलांचे गल्ले तो लाल, हिरवा, पिवळा, ते 3 ऋतूचे आणि सईचे गल्ले. खाली जे असतात ते जरा डेलीचे कपडे वगैरे, मध्ये मुलांचं अभ्यासाचं किंवा काय असं थोडंफार तेच राहतं. आणि बेडशीट टाकत होते तर सईची मध्ये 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 लुडबुड चालूच होते. आणि बेडशीट टाकायला मला खरंच एवढा कंटाळा येतो ना, मेन म्हणजे मला व्यवस्थित जमत नाही आणि मला व्यवस्थितच लागतं ते असं. तर मग साईडने ना बेडच्या कडनी वगैरे पण झाडून वगैरे घेतलं, गादी थोडीशी इकडं सारून, आणि तिथं मग ऋतूची पेन्सिल, शॉर्पनर ते मला सापडलं आणि 1-2 कागदं पण होती. मुलं कसं काय ना काय टाकतात, तसं आम्ही जास्त बेडरूममध्ये नसतोच, क्वचित कधीतरीच असं दुपारचं झोपायचं वगैरे असं सईला. तर मग एकदम असं टाईट मला ना असं बेडशीट आणि एकदम सैल नाही आवडत, असं टाईट बसलं पाहिजे ना असं. आणि मी आवरते आणि सई असं विस्कडत होते की. तर बघा आता फायनली लुक असा आहे. तर तिथं ना बेडच्या वरती पण आहे ना मी कोपऱ्यात असं ठेवायची माझं मॉइश्चरायझर, थोडंसं काय ना काय असं असायचं गंध वगैरे, पण ते पण मग मी सगळं तिकडं शिफ्ट केलं एका साईडला. मग पूर्ण बेड आता रिकामाच केलाय. आणि ते छोटंसं बेडशीट असतं ना ते सईला झोपल्यावर ते लागतं, त्यामुळे ते बेडवरच असतं. बघा आता असं दिसतंय. आता सई कशी नाचती. आता हे जुनं आहे ना ते धुवून टाकते.
चला आले बाजारावरून आत्ताच, 6:15 वाजलेत. आज बाजार पण होता ना, तर मग आता इथलं आजही आवरत होते. काही डबे राहिलेत अजून लावायचे, ओले आहेत इथं, एवढं जागा राहिली आहे. आणि बाजारातून आज ना एवढं काय आणलं नाही, पण वाहन वगैरे काय आहे उद्या, उद्या पण आहे ना गुरुवारचं, तर वाहन वगैरे त्याला जास्त ते जास्त घेतलं. केळी वगैरे एवढे दिवस आणत नाही, पण उद्या कसं द्यायला पाहिजे ना, त्यामुळं मग आणलेत. तर आता स्वयंपाक तर नाही संध्याकाळचा, आणि गाजरं ते घेऊन आले. गाजराचा हलवा करायचा, बरेच दिवस झालं केला नाही गाजराचा हलवा. ऋतूचं लय चाललंय गाजराचा हलवा कर, गाजराचा हलवा कर, तर त्यासाठी गाजरं आणलेत. सारवायचं होतं पण शेणच भेटलं नाही. तर एका ठिकाणी आहे पोरं म्हटली, तर त्यांना आता लावले आणायला. तर कसं काही काही संध्याकाळचं असं म्हणतात लक्ष्मी यायच्या टायमाला, आमच्याकडे असं काही काही लोक देत नाहीत शेण, पण आता बघू इथं जर भेटलं ना तर संध्याकाळचं जरा कसं थोडंसं सारवलं वगैरे काय असलं का घरापुढं जरा बरं वाटतं ना. मला आवडतं बरं का असं ते सारवलेलं वगैरे, असं अंगण मस्त वाटतं ना. तर बघू भेटलं ना तर मग आता सारवून पण घेईन. ऋतू करतोय अभ्यास आणि पोरं ग्राउंडवर खेळतात, चांगला दंगा चाललाय. आज ना बाजारात एवढी गर्दी होती ना, लई गर्दी होती. कसं उद्या पण वाण वगैरे, आणि मी वाण छान घेतलाय, आपलं छोटीशी वस्तू आहे पण लेडीजसाठी उपयोगी अशी. तर ते उद्याच तुम्हाला दाखवेल की वाण काय आणलंय काय नाही. वाण केळी आणली आणि लहान मुलींसाठी पण आत्ताच्या जे हे चालू आहे आता सध्या ना, त्यानुसारच मी त्यांच्यासाठी पण एक अशी वस्तू आणलेली का त्या लहान मुलींना पण त्याचा यूज होईल असं. तर उद्या तुम्हाला नक्की दाखवेलच मी. आणि ना गाजरं पण आणलीत, मेथीची जुडी पण आणली, गावठी एकदम भेटली मला ती. आणि वाटाणा आता 50 रुपये किलो भेटतोय. गेल्या वेळी 2-3 वेळा आणला तर 50चा अर्धा होता, आता 50 रुपये किलो झालाय. आता वाटाणा स्वस्त भेटतोय, आणलाय मी. आणि जास्त करून आम्ही वाटाणा भातच करतो, जास्त हे काही करतच नाही. आणि सकाळी ना रूम आवरली, तुम्हाला मी दाखवलं, म्हणजे तिथली तेवढी मांडणी वगैरे होती सगळं, म्हणजे रूमचं आहे ना डोक्यात पण नव्हतं आवरायचं, पण आवरले असंच अचानकच कामं होतात माझ्याकडून, नाही तर असं विचार करून कामं नाही होत. आ आलं का शेण?
काहीच आलं नाही.
का रे?
आणि ते म्हणते आहे की संध्याकाळ.
बघा त्या पोरांना शेण आणायला लावलं होतं मी,
तिथं नाही भेटलं आम्हाला. काका म्हणले की उद्या सकाळी या. आम्ही काय करू, तुम्ही सांगा तुला.
काय ना काय करू मग आता, काय जाऊ दे चला. मला तरी वाटलंच होतं संध्याकाळचं कोणी देत आहे का नाही.
तर ठीक आहे. बघा, आमचा छोट्या बिचारा माझ्यासाठी शेण घेऊन आला.
प्रभातच्या मागे आले.
पहिलं कोणी शेण दिलं नाही, तर दोन वेळा धन्यवाद, धन्यवाद.
आणि त्याला घेऊन गेलोय मी.
हा हा, इथं ठेव, इथं ठेव. हा, त्याला घेऊन गेला हा आपला ओम, त्याला पण thank you, त्याचे पण धन्यवाद.
अय, त्याला घेऊन गेलोय मी.
ओम धन्यवाद बरं का, मंडळ आपला आभारी आहे.
धन्यवाद. आणि उद्या केळ खायला बोलवा आम्हाला.
Okay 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 okay. Sai नको सई, ते शेण आहे.
जाऊ का?
छोटे भाऊ धन्यवाद हा तुमचे. हा, अशीच मदत करीत राहा गरीबाला. हा, आपली काहीच बोलते मग तुम्हाला चुकलं बोलायला नको का हो मंडळी यांना.
गरीब चांगलंच बोला ते नंतर.
मग मी बोलते तेवढेच पोरांना, पण पोरं माई कामं करतात हो खरं. इथं दुसरी कोणाला मी सांगत नाही तशी.
चला छोट्या बस, तुला शेअर करून आणतो बस.
काय कुठून आणलं रे?
प्रभात.
हा का? फायनली पोरांनी माझ्यासाठी शेण आणलं, बरं झालं सारवायला. तर अगोदर एका ठिकाणी भेटलं नाही त्यांना, ते दोन ठिकाणी गेले आणि त्यांना मग डायरेक्ट तिसऱ्या ठिकाणी भेटलं. एवढं लांब त्या साईडच्या गल्लीत गेले ते तिकडं, आणि तिकडून आणलं. आणि सायकल नेलती, तर सायकलीवरती तो मुलगा होता एक ओम आला, पण छोट्या हातात घेऊन आला एवढं लांबून. तो म्हटलं नको सायकलीवरून सांडण बिंडण पडलं बिडलं तर एवढं लांबून बघा असं. त्यामुळे ना मी कधी पण आहे ना लहान मुलांनाच कामं सांगते, ते व्यवस्थित करतात. पण मोठ्यांना पण त्यांच्या दोघी कधी सांगितलं तर तसं आपल्या गल्लीत सगळीच लोकं चांगली आहेत, बायांना काही सांगितलं का करतात. पण मुलं कशी आता काही कसं बाया म्हटलं असं की उद्या भेटेल किंवा परवा असं, पण मुलांनी माझ्यासाठी लगेच हजरच केलं बघा असं. मी त्यांना बोलते पण तेवढीच, आणि त्यांना माहिती पण आहे दीदी चुकल्यावर बोलती पण, दीदीला माझ्याची सवय आहे, त्याच्यामुळे मुलांना किती बोललं ना तरी काही वाटत नाही. त्या ओमल्याला एवढं फटकावते मी कधी पण वेळाला, पण तरी पण तेवढं तर चालतं, तेवढं तर पाहिजेनच नोकझोक. तर चला आता जेवण तर नाही, आता सारवायचं चाललंय. लाईटी लागल्या ना इथं, तर मग मस्तपैकी सारून घेईल, तुम्हाला दाखवल मी. चला बघा वाघ बरं का आमच्या गल्लीत.
हॅलो गाय, हाय गाईज,
बिबट्या डॉन म्हणतात.
हा अरे हा वाघ आणि ही मांजर.
कसे आहात तुम्ही? आमचे साहेब बघा आल्या आल्या आमच्या कानातलं वाढलं.
वाघाची मावशी.
मांजर
आम्ही गाण्याच्या भेंड्या खेळतोय, बघायचं का? चला.
हा का? नाही आता आम्हाला इथं सारून घ्यायचं, तर मी आता सारून घेते.
ईद सारून घ्यायचं. आता मी किती महिन्यांनी इडमध्ये आलेलो आहे. चांगलं दिसतं.
हा का?
आमचे साहेब बघा, आमचे
हा
माझ्या एकही इड नाही.
साहेब बघा, जो जो गाणं म्हण साहेब.
हा,
आई, छान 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 छान. टाळ्या वाजवा, टाळ्या.
चिकली पण.
तर चला घेते मी सारून.
अरे,
8 वाजले ते, पण आपलं घेते लवकरच सारून, म्हणजे मग
8 वाजले लवकर.
लवकरच सारते रे, नाही तर ना दिवाळीची वेळ मी पार 10 वाजता 10:30ला सारवलं होतं. आज जरा लवकर सारते.
आणि उद्या येऊ व्हिडिओ.
याला सांगते व्हिडिओ काढायला, मग बघा शेण आणलंय, आता मी घेते सारून. आणि चांगलं सारावता येते बरं का मला तसं पण.
बाई बाई, अरे पडली, अरे उठे, अगं पडली.
आता हळूहळू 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 सई सांडते नुसती.
हांडतीच नाही बघा ही सई.
नेमकी रस्त्यांवरची लाईट आहे ना गेलेली आहे. आता मी सुरुवात करते, पण लाईट आली ना का परत तुम्हाला दाखवते. हा तर बघा केली सुरुवात आता.
हा फोन बा.
कर ना गं तुम्ही.
हे बघ कशी कशा सारवी त्या सई बघ कशी स्टायलिश मध्ये.
हा मग सुट्टी कशी आहे तुम्हाला? उद्या पण आहे बीबीचं, तुम्हाला कशी काय सुट्टी देते?
होय बघा ही पोर आलेली आहे पारशी कुठून.
अगं ते मला कशी माहिती गुरुवारी
अगं परत नको जाऊ. अरे कराटे खेळते का गं? अगं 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 आज आज काहीतरी, आज काहीतरी.
तर बघा माझं सारून झालंय सगळं. दिसतंय का पुढं? बघा इथं सगळं व्यवस्थित मस्त सारून घेतलंय.
सई
आणि मी सारवल्यावरती लाईट लागली तिकडे,
सई हाच आहे का?
म्हणजे मी सारून झालं माझं, मग लाईट लागल्या तिथं पोरांची. बघा
मेरे साथ अन्याय हुआ है.
सार पण बघा आम्ही किती आणलंय.
कमीच आहे.
ओमने आणलंय आपल्या. हा कमीच आहे.
मी आणले.
नाही दर्शन आले तिथून फरशी.
<laughs> दर्शन टोपी घाल ना, मी पण घातली टोपी. हा लाल लाल दिसत आहे याच्यात.
मी दर्शन आणि त्या बाबेल बोलून.
शेकोटी. अरे टोपी घाल ना तू पण. बघा, आम्ही कशी टोपी घातली. ओमनी मॅचिंग घातली काय टोपी? नवीन घेतली मला वाटतं. हो आयो यो बघ ना, यो बघ,
आपलं सगळं मॅचिंग राहतंय.
स्टॅच्यू झालाय पार. चुकी का नाही साला. टोपी घाल, टोपी घाल.
मार किती
गार गार वाजते, गार वाजते.
काय रे चिकूबाई, काय रे?
हा आता गरम व्हायला लागले. अरे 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 लेका हळू.
लेक हरू खालून 30 रुपये दे, 30 रुपये द्यायला लाव त्याला.
चला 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 शाका. हा हा 30 रुपये दे. काय म्हण?
आम्ही शेकतो इथं बघा, आम्ही इथं शेकतो.
हाय. हा
या शेकायला, या शेकायला. थंडीत या, थंडी चालू आहे लई. आम्ही जर्किंग घातलं, तुम्ही पण या शेकायला. सई पण शेकते बघा. सई
हा
सई पण हुशार आहे. ऋतू कुठे गेला? ऋतू ऋतू कुठे गेला?
तू गेला गॅस बंद करायला. काढा करायला ठेवलाय मी. खोकला येतोय ना तेव्हा काढा करायचाय. मस्त ठेवलाय करायला आणि आले इथं माझ्या लक्षातच नाही म्हटलं.
गॅस बंद करता.
हा मग मारू किती हुशार आहे. गॅस चालू बंद, चालू नाही सॉरी, बंद करता येतोय फक्त. मी शिकवले त्याला. हा सई छोटी आहे ना सई.
मला
कोणता दादा आहे हा सई? हा, तर चला.
व्हिडिओला नक्कीच लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
लाईक और लाईक और लाईक और सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा.
लाईक और सबस्क्राईब करा. Bye bye
धन्यवाद. Bye bye.
bye bye.
Good morning.
Good night.
Good night.
Good night.
Hello.
Tata bye bye, see you. मध्येच काय बोलत आहे?
चला, बाय.
अजून आणायला लागले
Bye.
भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
बो.
तोपर्यंत tata, bye bye, good night.
आणू का अजून? Smita आणू.